श्री swamisamrth. मार्गशीर्ष गुरूवारी लक्ष्मी पूजनाच्या रात्री घरात या तीन ठिकाणी ठेवा धने. लक्ष्मी प्रसन्न होईल व देईल सुख समृद्धीचा आशीर्वाद. गुरुवारनिमित्त काही घरांमध्ये घटाच्या रूपात लक्ष्मीची मांडणी करून पूजा करण्याची पद्धत आहे. व्रतामध्ये वैभवलक्ष्मी व्रतकथेचे पठण करतात. घट मांडणार त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यावी. त्या जागेवर पाट किंवा चौरंग मांडावा. चौरंगावर नवीन कापड अंथरावे. कापडावर गहू व तांदळाची रास घालून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशामध्ये दुर्वा, पैसा आणि सुपारी, विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा. पाटावर श्री लक्ष्मीदेवीचा फोटो ठेवावा किंवा घरी लक्ष्मीची मूर्ती असल्यास ती चौरंगावर वा पाटावर ठेवावी. मूर्तीपुढे फुले, विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर अथवा गूळ ठेवावा. माता लक्ष्मीला आपल्या घरात वर्षभर धनधान्याची, संपत्तीची कमतरता जाणवू नये, तसेच सुख समृद्धी सतत येत राहावी यासाठी आपण माता लक्ष्मीचे पूजन करत असतो. गुरुवारी लक्ष्मीपूजन करायच्या दिवशी आपण माता लक्ष्मीचे विधिविधान पूजन करत असतो. अशी ही मान्यता आहे की लक्ष्मीपूजन केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या परिवाराला आणि आपल्याला आशीर्वाद देते. या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करताना लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी अजून एक छोटासा उपाय तुम्ही करायचा आहे. याचे लाभ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी काही मूठभर धने घेऊन हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण लक्ष्मीपूजा करायच्या वेळी केल्यास खूपच चांगले आहे. पण काही जणांना या वेळेत जमत नसेल तर या दिवशी लक्ष्मीपूजा मांडल्यापासून रात्री कधीही केला तरी चालेल. फक्त रात्री बाराच्या आधी करा. यावर्षी लक्ष्मीपूजन सकाळी देवपूजा झाल्यावर देखील पूजा मांडू शकता. मुठभर धने आपल्याला घ्यायचे आहे. हे धने तुम्ही धनतेरस या दिवशी घेतले असतील तरी चालतील किंवा तुम्ही आधीच घरात आणून ठेवलेले असतील तरी चालतील. हे धने सुद्धा घेतले तरी चालतील, फक्त ते पूर्ण असले पाहिजेत. खराब झालेले धने शक्यतो वापरू नका. तसेच घरातील जो कोणी कर्ता व्यक्ती आहे त्याने हा उपाय करावा.
मग ती स्त्री किंवा पुरुष कोणीही असेल. जर का यापैकी एकालासुद्धा या दिवशी उपाय करायला जमत नसेल तर घरातील दुसरा कोणीही व्यक्ती चालेल, कारण माता लक्ष्मीचे आगमन आपल्याला घरात येणे महत्त्वाचे आहे. या उपायात आपल्या आपल्याला काय करायचे आहे, ज्यावेळी आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत त्यावेळेस त्या ठिकाणी मुठभर धने लक्ष्मीच्या प्रतिमेच्या चरणी ठेवायचे आहे. जर का आपले लक्ष्मीपूजन झाले असेल तर मुठभर धने लक्ष्मीच्या चरणी नंतर ठेवले तरी चालतील आणि लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेसमोर बसून प्रार्थना करायची आहे. आमच्या घरातील गरिबी आणि दरिद्रता निघून जाऊ दे आणि सुख, समृद्धी, समाधान, संपत्ती, वैभव आणि आनंदाचे दिवस येऊ दे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी मातेला थोडे तरी धने नक्की अर्पण करा. प्रार्थना झाल्यावर आपल्या उजव्या हाताने धने घ्या आणि आपल्या डोक्यावरून सात वेळेस ओवाळून घ्या आणि हे धने आपण ज्या ठिकाणी वर्षभर आपले पैसे ठेवतो, सोने चांदी ठेवतो, त्याच ठिकाणी हे धने ठेवून द्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त सात दाणे त्या ठिकाणी ठेवायचे आहे. ओम महालक्ष्मी नमो नमः मंत्र जप करत हा उपाय केला तर खूप चांगले परिणाम मिळतील. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी लक्ष्मीपूजन केले आहे त्या ठिकाणी बसून उरलेल्या धन्या धन्यांपैकी त्यातील पुन्हा सात धने घ्यायचे आहे आणि सात धने जळतील इतके कापूर घ्यायचा आहे. एका वाटीत घेतला तरी चालते. तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. धने पूर्णपणे जळाल्यानंतर आपल्या मुठीतील उर्वरित धने आपल्या घराच्या उत्तर दिशेला एका खडा करून त्यात ठेवायचे आहे आणि त्यावर थोडे पाणी शिंपडायचे आहे. घरातच उत्तर दिशेला एका मातीने भरलेली कुंडी घेऊन त्यात हे धने ठेवू शकता. जर का घराच्या बाहेर उत्तर दिशेला जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही एक खडा करून त्यात हे धने ठेवू शकता. हा उपाय फक्त धनप्राप्तीसाठी करायचा आहे. तसेच हा उपाय करताना मंत्र जप करण्यास विसरू नका. तसेच आपल्याला मनापासून हा उपाय करायचा आहे. कोणतेही कार्य पण पूर्ण मनापासून केल्यास त्याचे लाभ आपल्याला नक्की मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्र कुटुंब परिवाराला नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.